मित्रो, पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात चौधरवाडी सोमेश्वर नगर करंजे पुणे इथे झालं. तर या मैदानाचे सहा नंबरचा मानकरी पिस्तूल आणि भोला शंकर. तर आपण भोला शंकरच्या टीमकडे आहे. नमस्ते आजी शेठ.
नमस्ते.
प्रथमतः मला सांगा, पिस्तूल आणि भोळा शंकर ह्याचा एकत्र आता कितवा गुलाल आहे?
सहा गुलाल झाले.
सहा गुलाल झाले.
हम्म.
ही जोडी आता चांगली जमली,
चांगली पळती गाडी, गाडी पळती या जेवढ्या जेवढ्या वेळेस हाणली गाडी त्यावेळेस राहिली गाडी.
प्रत्येक वेळेस गुलाल घेऊन नाराज नाही केलं.
हम्म. नाराज नाही केलं.
अं, जोडीनं गटन सेमी लय जोरात काढलं.
अंतरात झालं सगळ्यात अख्ख्या सीमेत, सगळ्यात सीमे आपला अंतरात आहे.
है. हं. बर,
हम्म.
तुम्हाला ज्यावेळेस गट निघाला त्यावेळेस खात्री आली का?
खात्री आलतीच, कारण आता गाडी आता पाच सहा मैदान झालं पळती गाडी राहते, या खात्री होतीच.
आधीच खात्री
ही गाडी पळाली की राहतेच, ही खात्रीच आहे.
बर बर, आता पुढचं नियोजन विचारतो. ही जोडी परत प- पळताना कधी दिसत
इथून पुढं पळून.
पुढं चाललंय नियोजन, जोपर्यंत गाडी मार खात नाही तोपर्यंत हाणायचं नियोजन चाललंय.
होईल? हां, होणार नियोजन.
हम्म. गाडी पळणार ते काय नाही विषय गाडीचा.
राहुल सेठ, काय सांगाल काय सांगाल आजच्या गुलाला विषयी?
नमस्ते. भरपूर आनंद आहे.
हां
गेल्या वेळेस पण गाडी गुलालात राहिली ह्याच मैदानात, या वर्षी बी ह्या वेळेस बी राहिली, गेल्या वर्षी पण राहिली होती.
हां
गेल्या वर गेल्या वर्षी चार केला, पाठीमागच्या वेळेस बी चार केला, आता सहा नंबर केला.
हं.
चांगली पळाली गाडी. हम्म.
नंबर कुठला होऊ द्या, पण गाडी गुलाला.
नंबराचा नंबराचं काहीच नाही, गुलाल नाही हीच मोठा आनंद आहे आपला.
हां बर,
हा, लोकांना गटासाठी संघर्ष करावा लागतो, आपला बैल गुलालात कायम ठेवतो, एवढाच आनंद आहे आपला.
हां.
हम्म.
हो
आणि <clears throat> शिवाय काय की सर्वसामान्यांची ज्यावेळेस बैल एकाच वाट्यात येतात तर ते काहीतरी वेगळं घडून दाखवतात.
हो
आहे का?
नाही, या जोडीने वेगळंच करून दाखवले.
हं.
ज्या ज्या वेळेस पळाली त्यावेळेस गुलालातच गाडी राहिली या, त्यामुळं वेगळंच म्हणावं लागेल थोडंसं.
वेगळंच म्हणावं लागेल ना.
हम्म, हम्म.
अजून काय की भागात तर नक्कीच अं, भोळा शंकर नाराज करत नाही.
नाही नाही,
नाही करत.
आसपास गावाच्या आसपास दहा दहा पंधरा वीस किलोमीटर मध्ये नाराज करत नाही.
गावा शेजारी तर कधीच नाही होणार.
गावाच्या गावात राहिला नाही म्हणायचं अजून,
हं.
हम्म, आमच्या गावात.
तरडोलीत नाही राहिला आतापर्यंत, बाहेर जाऊन लय वेळा राहिला, फक्त गावात तरडोलीत.
हां
आता त्या दिवशी पण आजच मैदान होतं, गाडी गटा अंतरात काढला, सीमेला कडणी लागली, लॉबी झाली निकालात आल्यावर.
हां बर,
फक्त तरडोलीत गाडी राहिली नाही, नाहीतर त्यांनी नाराज नाही कधीच केलं.
हां. शिव- तर सोडून शिवधडीला सगळीकडे निकाल केला.
मोरगावमध्ये त्या दिवशी मोरगावमध्ये त्या दिवशी राहिले चांगल्या गाड्यात एक केलता ह्याच गाडीने.
हम्म. त्याच गाडीनं मोरगाव त्या अं, मैदानात
हम्म, मोरगावच्या मैदानात एक नंबर केला.
आत्ता मैदान झालं. हां हम्म.
एक नंबर केलता आंबे फाटीवर.
हा आंबे पाटीवरती एक केला आता.
आणि <clears throat> मग आता भोळा शंकर ह्या पा चढ उतार येत राहतात, परंतु तुम्हाला साठ ते सत्तर टक्के मैदानात नाराज कधी केलं नाही ते.
नाही केलं नाराज, केलंच नाही त्यांनी पहिल्यापासूनच कधी नाराज नाही केलं.
हं. आणि आता कंटिन्यू ह्या महिन्या महिन्या दीड महिन्यात कंटिन्यू गोलालाच आहे.
हाय गुलाल हम्म.
तर शंकर म्हणजे भोळा शंकरच्या अ, एक आभार मानण्यासाठी तुमच्या कुठल्या शब्दात बोलतात? कुणी बोला, राहुल किंवा तुम्ही कोण बोल?
नाही, त्याला आभार मानण्यासारखं शब्दच नाही, त्याने ठेवलंच नाही काय आभार मानण्यासारखं.
शब्दच नाही.
हां,
त्याने कधीच काय काय म्हणजे नाराजच नाही केलं कधी आपल्याला त्याने.
कधीच नाराज नाही केलं.
हम्म.
आणि आज सोमेश्वराच्या पंढरीत सोमेश्वरासाठी श्रावणी अ, मैदान भरवलेलं आणि बैलाचं नाव आपलं भोळा शंकर, बरोबर आहे?
हम्म.
आणि त्यांनी गुलाल दिला तुम्हाला.
त्याच्या परिसरात गेल्या वर्षी पहिल्यांदाच पळाला.
हां.
त्यावेळेस नुकताच दात लावला होता. इथं आदतचं एक मैदान झालं आणि ओपनचं एक मैदान झालं होतं.
हं.
पण आपल्याला दात लावल्यामुळे ओपनला पळावं लागलं. ओपनला पळून आपण गेल्या वर्षी पण राहिलो होतो ह्याच्याच न- सोमेश्वराच्या नगरीत, आणि ह्या वर्षी पण दोन्ही मैदानात राहिलो.
हां. होय ना?
हम्म.
निश्चित भोळा शंकर आज सोमेश्वर चरणी पुन्हा एकदा आपण प्रार्थना करू की असं सतत आपल्याला चर्चेत गुलालात ठेवू द्या. त्याचबरोबर आता पिस्तूलच्या टीमची आपण मुलाखत घेऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.
भैया, पिस्तूल आणि भोला शंकर आता सलग सहा गुलाल झाले, जोडी चांगली जुमली, बरोबर आहे?
सहा गुलाल.
परंतु मला काय आधी पिस्तूलच्या मालकांचं आणि तुमच्या टीममधल्या एक सहकाऱ्यांची नावं सांगा.
हर्षल लोखंडे एक असतो आपला टीममध्ये, अजय माकर एक आहे, बैलाचे मालक आहे.
हां.
मी पण मयूर माकर बैलाचे मालक आहे. म्हणजे म्हणजे सगळेच मालक आहे, सगळे ग्रुपचाच बैल.
हं. आणि बैल मुळशीकडे असतो,
हा, मुळशीतच असतो बैल.
मुळशीतच असतो. आता पुन्हा ही जोडी पळताना कधी दिसेल मग?
ही जोडी पळताना दिसेल ना एवढ्या महिनाभरात परत पळताना दिसेल.
हां, जोड चांगली जमली ना?
चांगली जमली जोड एकदम अगदी.
हां, ज्या आता ज्यावेळेस हं.
म्हणजे तेव्हा गाडी काढून बाहेर तेव्हा गुलालात राहतीच म्हणजे गाडी.
राहते ना, एका जोट्यात आले की वे- घडवून दाखवते, म्हणजे तुम्हाला नाराज नाही करत टीम.
हा, शंभर टक्के. हा, एकाच वाटत आल्या. दाखवतात गडून. नाही नाही, नाराज नाही केला अजून.
बर, मग हा बैल तिथंच कायम असतो का, म्हणजे मुळशीतच का कुठं दुसरीकडे असतो सांभाळ?
नाही नाही, मुळशीतच असतो फक्त.
तिथूनच येत आहे.
हा.
काय पिस्तूल विषयी काय सांगा?
पिस्तूलचं काय नाही, बिनजोडला बिनजोडला त्याने तिकडं बरंच हे केलेलं आहे. बिनजोड बिनजोड नाही का आमच्या इकडं, तर तिथून मग मैदानात बैल बाहेर काढला.
हां
किरण दादा विंकर नाही का आपले कॉकटेलचे, हां, त्यांनी आम्हाला सपोर्ट करून मग जरा बैल पायऱ्यात घालून व्यवस्थित मग पुढं पुढं वाट दाखवली माझी चांगली.
हां, किरण ड्रायव्हर विंग. हां, म्हणजे प्रथमचा उजेडात यायसाठी किरणचा हात आहे म्हणा.
हा, किरण दा.
बर, अं, त्याचबरोबर मला सांगा, पिस्तूल एकच खांदी पळतोय उजवीच का दोन्ही खांदी पळतोय?
नाही, दोन्ही खांदी पळतो, पण जास्त आम्ही आत्ता उजवीने काढतो जास्त.
हां, बर, कारण सध्या मला कंटिन्यू उजवीनच दिसतोय.
हां. हा, उजवीने दिसतो पण दोन्ही खांदी पळतो बैल तसा.
बर, आता ह्याच्या सुट्टीला कोण असते काय?
तुषार तुषार भाई साबळे.
तुषार साबळे असते.
हां.
आणि नियोजन कोण करते?
नियोजन मी आणि तो हर्षल करतो, हर्षल लोखंडे.
बर, अं, काय करा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना, शहाऐंशी चो शहाऐंशी चोवीस झिरो एक झिरो एक अठ्ठ्याण्णव.
सांगा. हं? हं? पण नाव सांगा तुमचं.
मयूर माकर.
मित्र हो, मयूरला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही पायऱ्यासाठी.
बर, आत- आता पुढच्या कुठल्या मैदानाचं नियोजन?
पुढल्या चोवीस तारखेच्या मैदानात चांगलं नियोजन आहे.
बर, अं, तुम्ही आदतला पळता का?
नाही, आदतला नाही पडला अजून.
आदतला नाही पळत, ओपनमध्येच पळताय.
नाही, ओपनमध्येच पळतो.
अं, साधारणतः पिस्तूलचे गुलाल किती असतील?
पिस्तूलचे गुलाल बघा आत्तापर्यंत बरेच झाले तसे.
किती दिवसापासून आहे तुमच्याकडं?
एक दीड वर्ष आले की.
दीड वर्ष.
हां.
दीड वर्षात म्हणजे तसं नाराज नाही केलं. एका दुसरं नियोजन फसत असेल, फसत ते फसणारच, जिथं विजय आहे तिथं हार असणार, परंतु नाराज नाही केलं.
नाही नाही ना. हा हा. नाही, नाराज नाही केलं.
आणि बैल तसा लय शांत दिसतोय.
बैल लय शांत आहे तसा.
हां,
फक्त तो पळायला गेले कीच फक्त हे करतो फक्त बस.
होय. आता मला असं दिसलं तुम्ही बोलत असताना की बैल बी शांत आहे, तुम्ही बी शांत आहे, त्यामुळे मैत्री जमल्याला दिसते तुमची, नाही का?
हा.
गाडी गटून पडते.
आणि भोलाची दोघांची तर गाडी गटूनच पळते.
गटूनच पळते.
बर, अं, भोळाच्या टीम विषयी, अजित विषयी काय सांगाल?
नाही, चांगले आहे ते पण पायऱ्या बाबतीत काय नाही, आपल्याला कधी नाही म्हणले नाही, कधी नाही शब्दाने करू म्हणले.
हां
एका म एका दिवसात पण त्यांना मी नाशिकला आम्ही नियोजन करत होतो, तर आम्हाला नियोजन करायचं होतं पंधरा मिनटात त्यांनी आम्हाला सांगितलं लगेच पळू म्हणून नाशिकला पण एकदा, म्हणजे ते नाराज नाही करत कधी.
हां हां ते बावीस तारखेच्या मैदानात पळाल पहिला.
हा, बावीस तारखेला क्वार्टर फायनलला राहिलो होतो आम्ही.
हां हां बर, अं, अजून काय सांगाल सहकार्याविषयी, काय सांगाल मला आणि टीम विषयी?
सहकार्य खूप आहे मित्रांचं आपल्याला, मित्रांचं सहकार्य म्हणून ते इथपर्यंत चालेल.
हम्म. तिकडून बरीच मु आल्याला दिसताय तुम्ही.
हा, हे सगळे सहकार्यच आहे ना, गोट्यावर असते ते.
होय, बर.
हा.
मुळशीकरांचं नाव राखतोय म्हणायचं पिस्तूल.
हा.
हां,
बकासूर नंतर म्हणजे राखण नाव पिस्तूल थोडाफार तरी मुळशीचं.
होय ना? हां, मग मुळशीकरांचं म्हणजे आज कुठला नाही कुठला बैल मुळशीकरांचा आज फायनल होताच, बरोबर?
हा हा. आहे ना.
बर, तर असंच अं, पिस्तूलला तुमच्या संपूर्ण टीमला अं, शुभेच्छा असतील. कायम चर्चेत राहा, गुलालात राहा आणि सर्वसामान्यांचे नाव असंच अ, चांगलं अ, ठेवा, ही आपली अ, एक सोमेश्वर चरणी प्रार्थना असेल. सोमेश्वराच्या ह्याच्यात तुमचा नंदी गुलालात राहिला तर त्याबद्दल अजून तुमचे अ, अभिनंदन आहे आणि इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.